आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. सांगलीतील 100 फुटी रोडवर असलेल्या घाटगे पाटील शोरूमच्या कॉर्नरला भल्या पहाटे भाजी विक्रेत्याचा दुचाकीवरून आलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्रांनी वार करून निर्घृण खून केला. डोक्यात, चेहऱ्यावर आणि पोटात कोयत्याने वर्मी वार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास खुनाची थरारक घटना घडली. महेश प्रकाश कांबळे असे खून झालेल्या गुन्हेगाराचे नाव आहे. मृत कांबळे याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल आहे. 2 वर्षांपूर्वी तो जामिनावर बाहेर आला होता. दरम्यान दोघा संशयितांची नावे निष्पन्न झाली असून त्यांच्या शोधासाठी 2 पथके तैनात केली आहेत. मृत महेश कांबळे याचा होलसेल भाजी विक्रीचा व्यवसाय आहे. संशयित कांबळेने 2021 साली आर्थिक वादातून संजयनगर परिसरात एका भाजी विक्रेत्याचा खून केला होता. या गुन्ह्यातून 2 वर्षांपूर्वी तो बाहेर आला होता. सकाळी महेश कांबळे हा होलसेल भाजी विक्रीसाठी 100 फुटी रोडवरील घाटगे पाटील शोरूमजवळ आला होता. पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून तो लघुशंकेसाठी घाटगे पाटील कॉर्नर ते पत्रकार नगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर थांबला होता. यावेळी दुचाकीवरून आलेल्या अज्ञात 2 हल्लेखोरांनी कोयत्याने महेशच्या डोक्यात वर्मी घाव केले. यावेळी तो काही अंतरावर जाऊन कोसळला. यानंतरही हल्लेखोरांनी त्याच्या चेहऱ्यावर आणि पोटावर वार करून येथून पळ काढला. काही अंतरावर महेश याचा भाऊ भाजी विक्री करत होता. त्याने तातडीने महेशाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. मात्र यापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. घटनेची माहिती मिळताच सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी घटनास्थळी तातडीने धाव घेत पाहणी केली. हल्लेखोर दोघे हे महेश कांबळेने केलेल्या खुनातील मृताचा एक नातेवाईक असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि शहर पोलिसांची 2 पथके संशयितांचा शोध घेत आहेत. घटनास्थळी उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी भेट दिली.